नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी. आता सरकारी कर्मचाऱ्यांना त्यांच्या सेवा कालावधीत मिळणार पाच वेळा प्रमोशन. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून या बातमीविषयी. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक सुद्धा करायला विसरू नका आणि मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, सातवा वेतन आयोगाला एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दहा वर्षाचा काळ पूर्ण होणार आहे. त्यामुळे नवा आठवा वेतन आयोग स्थापनेला मान्यता देण्यात आली आहे. वेतन आयोगाचा आतापर्यंतचा इतिहास पाहिला असता प्रत्येक दहा वर्षांनी नवीन वेतन आयोग लागू होत आलाय. त्यानुसार एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून नवीन म्हणजे आठवा वेतन आयोग लागू होणे अपेक्षित आहे. याचसाठी केंद्रातील सरकारने जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये देशातील एक पॉईंट पंधरा कोटी सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आठवा वेतन आयोगाच्या स्थापनेला मान्यता दिली असून सध्या याच वेतन आयोगाबाबत वेगवेगळ्या चर्चा सुरू आहेत. या चर्चांमधील सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे फिटमेंट फॅक्टरचा आहे. फिटमेंट फॅक्टर व्यतिरिक्त आठव्या वेतन आयोगातील कर्मचाऱ्यांच्या प्रमोशनबाबत आणि महागाई भत्त्याबाबत देखील सध्या चर्चा सुरू आहे. खरे तर फिटमेंट फॅक्टर हा कर्मचाऱ्यांचा पगार ठरवण्यात महत्त्वाची भूमिका निभावतो. सध्याच्या सातव्या वेतन आयोगात हा फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट सत्तावन्न इतका होता. दरम्यान आता आठवा वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर बाबत आणि मॉडिफाईड ॲश्युअर्ड करिअर प्रोग्रेस म्हणजे प्रमोशनच्या बाबतीत मोठी अपडेट समोर आली आहे. आठव्या वेतन आयोगाच्या संदर्भात म्हणजे टी ओ आर एप्रिल महिन्याच्या अखेरपर्यंत अंतिम केल्या जातील असे म्हटले जात आहे. परंतु त्याआधी राष्ट्रीय परिषद संयुक्त सल्लागार यंत्रणेने अर्थातच एन सी जे सी एमने याबाबतचा प्रस्ताव आयोगाकडे सादर केला आहे. अर्थातच हा अंतिम प्रस्ताव नाही, मात्र आयोग या प्रस्ताव विचार करणार आहे. एन सी जे सी एमने दिलेल्या एक सदर प्रस्तावात दोन पॉईंट शहाऐंशीच्या फिटमेंट फॅक्टरची मागणी करण्यात आली आहे. जर समजा ही मागणी मान्य झाली तर किमान वेतन हे अठरा हजार रुपयावरून एकावन्न हजार चारशे ऐंशी रुपये होऊ शकते. पेन्शन नऊ हजार रुपयावरून छत्तीस हजार रुपयापर्यंत वाढू शकते. एवढेच नाही तर या प्रस्तावात प्रमोशन बाबत सुद्धा मोठी मागणी करण्यात आली आहे. यात मॉडिफाईड ॲश्युअर्ड करिअर प्रोग्रेस म्हणजे एन एस सी पी योजनेतही सुधारणा करण्याची मागणी करण्यात आली असून जर सरकारने या प्रस्तावाला मान्यता दिली तर एका कर्मचाऱ्याला त्याच्या सेवा कालावधीत किमान पाच वेळा पदोन्नती मिळण्याचा मार्ग मोकळा होणार आहे. याशिवाय कर्मचाऱ्यांना दिला जाणारा महागाई भत्ता आठवा वेतन आयोगात बेसिक सॅलरीमध्ये समाविष्ट करण्याची देखील मागणी उपस्थित करण्यात आली आहे. आणि असं झाल्यास देशभरातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही एक मोठी भेट ठरणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.